हॅलो ताई.
नमस्कार. वा वा, गुड न्यूज, कॉंग्रॅच्युलेशन.
अरे असं कसं करतो रे तू?
हो, धन्यवाद ताई. आता वैभवीला देतो फोन.
द्या द्या वैभवीला फोन. किती फायनल मार्क पडले?
तू तू इकडे ये ना, तू इकडे ये ना.
तिला पंच्याऐंशी पंच्याऐंशी.
शिवानी, अरे मागे ना तू.
बाबा, कुठे आहे वैभवी?
शिवानी, तू थोडं मागे ना.
कुठे, घरी आहे का कुठे आहे?
हा, घरीच आहे, देतो तिला.
हा, द्या द्या, प्लीज द्या.
वैभवी, दिदू, हे बघ इकडे बघ.
पुढे येतो तू पुढे.
ताई.
हॅलो.
अरे मॅडम, पेढे कुठे आहेत?
ताई आहेत ना.
कॉंग्रॅच्युलेशन.
सगळा आनंदच आपला हिरावून घेतलाय ताई, कशाचं पेढे आणि काय.
खरंच आहे का, काय करू मी, मला तेच वाटत होतं, काय तू संघर्ष केलायस, टू गुड, आणि एवढे मार्क पडले. खरंच तुझं किती कौतुक केलं तरी कमी आहे. मला तुझा खूप खूप सार्थ अभिमान आहे.
Thank you ताई.
And I am very sorry about what is happened, really. मला एक सांग आता, आई, आजी
हा, ठीक आहे.
ठीक आहे, चला, आनंदी असतील ना थोडंसं, इतक्या महिन्यांनी एक तरी गोड बातमी आपल्या घरात.
हा, पण आपल्याला सध्या न्यायच पहिला येतोय ताई, लवकरच.
न्याय तर मिळणार, ते मी तुझ्या आजीला शब्द दिलाय, तुला न्याय मिळवणार मी. तुझ्या आजीला प्रॉमिस केलंय मी, तू काय काळजी करू नको.
हो हो ताई.
अच्छा, आता पुढचं काय बेटा?
नाही, आणखीन नाही काय ठरवलं.
हा, मग काका आणि तुम्ही सगळे बसून घ्या, बोलून मला सांगा मग पुढे काय करायचं ते.
हो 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 ताई, चालेल.
हा, ते फायलिंग वगैरे काय, म्हणजे फॉर्म भरायचे वगैरे ते करून घ्या.
हो
म्हणजे विद्या प्रतिष्ठानला येणार असेल तर इथे, बीडलाच करणार असेल तर बीडला, पुणे, जिथे तुझी इच्छा असेल तिथे.
हो हो ताई, चालतंय.
हा, I am very very proud of you. मला खूप आनंद वाटला. हं, मला अभिमान आहे तुझा. आई आणि आजीला सांग माझा फोन आला होता.
हो हो, चालेल.
Okay, take care, take care, bye bye bye.
हो हो.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.